महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या SBN Marathi वृत्तवाहिनीवर.
प्रभाग क्रमांक 5 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी पॅनल विरोधात संभाजी नाना मेंढे यांचा प्रचार सुरू. जनसुराज्य पक्षातून निवडणूक रिंगणात त्यांच्या सुनबाई उतरल्याने घुमजाव, प्रभागात जोरदार चर्चा सुरू. मिरजेतील प्रभाग क्रमांक 5च्या निवडणुकीच्या रिंगणात जनसुराज्य पक्षाने एंट्री केल्याने राजकीय समीकरण बदलल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संजय मेंढे यांनी पराभूत केलेल्या प्रतिस्पर्धी उमेदवार संभाजी नाना मेंढे यांनी राजकारणातून संन्यास घेऊन संजय बापू मेंढे यांना पाठिंबा देणार अशी घोषणा केली होती. पण जनसुराज्य शक्ती पक्षाने त्यांच्या सुनबाई स्वप्नाली मेंढे आणि डॉक्टर पंकज म्हेत्रे यांना उमेदवारी दिल्याने संभाजी नाना मेंढे यांनी दिलेल्या शब्दापासून घुमजाव केल्याचं पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये काँग्रेस पक्षाने 4 जागांपैकी 2 जागा राष्ट्रवादी ajitpawar पक्षाला सोडल्याने दोघांची युती झाली आहे. काँग्रेस पक्षाकडून संजय बापू मेंढे, बबिता मेंढे, राष्ट्रवादीकडून करण जामदार, शिरीन पिरजादे हे उमेदवार पॅनल एकत्र लढत आहेत आणि या पॅनलच्या विरोधात जनसुराज्य शक्ती पक्षाने संभाजी नाना मेंढे यांच्या सुनबाई स्वप्नाली मेंढे, डॉक्टर पंकज म्हेत्रे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे संभाजी नाना मेंढे यांनी थेट जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्रचारामध्ये उतरून सुनबाईला निवडून आणण्यासाठी घर टू घर प्रचार सुरू केला आहे. संभाजी नाना मेंढे यांनी निवडणुकीत अचानक घुमजाव केल्याने प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे. जनसुराज्य पक्षाचे उमेदवार डॉक्टर पंकज म्हेत्रे यांनी माजी नगरसेवक राष्ट्रवादी करण जामदार यांच्या विरोधात थेट शड्डू ठोकला आहे. शिरीन पिरजादे यांच्या विरोधात स्वप्नाली मेंढे निवडणूक रिंगणात उतरलेल्या आहेत. प्रभाग 5 मध्ये माळी समाज मोठ्या संख्येनं असल्याने समाज कोणाच्या पाठीशी राहणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
आता सुद्धा सांगितले, आता नवीन मुलं घ्यायचे, तुम्ही मार्गदर्शक होऊन राहावा. मी थांबलो. याच्या पुढे सुद्धा दादा आता भात संपलेले आहेत. याच्यानंतर आम्ही आता निवृत्तीच्या मार्गावर आहे, परंतु मार्गदर्शक म्हणून आम्ही सदैव राहू. या ठिकाणी दादांना.
Bureau report, SBN Marathi, Miraj.